एकीकडे ईव्हीएम विरोधामध्ये आवाज उठवल्याने सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यात असणारं छोटंसं मारकडवाडी हे देशातील केंद्रबिंदू ठरत असताना दुसरीकडे सोलापूर जिल्ह्यातीलच पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीने राज्यातील पहिला ईव्हीएम समर्थनार्थ ठराव बहुमताने पारित करून देशाचं लक्ष वेधलं आहे. गुरुवारी पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीचे सरपंच संजय साठे यांच्या अध्यक्षतेखाली ईव्हीएमच्या समर्थनार्थ मतदान मतदानाबाबत सदस्यांसमोर ठराव मांडण्यात आला होता. या ठरावाला सतरा सदस्यांपैकी चौदा सदस्यांनी उपस्थित राहून ईव्हीएमच्या समर्थनार्थ मतदानाबाबत हात उंचावून सहमती दर्शवल्याने हा ठराव बहुमताने संमत करण्यात आला असल्याची माहिती ग्रामसेवक खंडकळे यांनी दिली.
ते त्या सर्वांनी एकमुखाने हा ठराव मंजूर केला, एकमुखाने मंजूर केला.
एकमुखाने.
आणि काल जी काय मारकडवाडीमध्ये झाले ना, ती मारकडवाडीची घटना कुठल्याही लोकशाहीला धरून नाही आहे. ही लोक दहशत निर्माण करणारी लोक आज ई व्ही एमच्या विरोधात, कारण का त्यांचा जी दोन नंबर करायचा जो उद्देश आहे ना तो साध्य होत नाही आहे. आज त्यांनी जी दोन नंबर पाठीमागे दहशत गुंडागिरी, तुम्ही माहीत असेल माळशिरस तालुक्याचा पाठीमागला साठ सत्तर वर्षाचा इतिहास जर काढला तर काय दहशत होती आणि काय दादागिरी होती हे आम्ही सांगायची आवश्यकता नाही आहे. ह्या लोकांनी पाठीमागे कशी दहशत करून अख्खेच्या अख्खे भूत यंत्रणा ताब्यात घेऊन यांनी कुठल्याही लोकांना मतदानाला येत ना भूत यंत्रणेपासून लांब लावून ह्यांचेच गुंड पाठवून त्यांनी शिक्के मारून मतदान पेट्या पा सील करून गोडाऊनला पाठवले. ही पण नाकारता येणार ना. माळशिरस तालुक्याचा पूर्वीचा सत्तर वर्षाचा इतिहास काढा तुम्ही.
मेलेल्यांना सुद्धा मतदान केलं त्याने. आता का मेलेल्यांचं मतदान होत आहे मला सांगा? जी मृत व्यक्ती हे झाले त्यांचं मतदान घ्या तुम्ही केलं.
अहो आणि साहेब एक आहे, तुम्ही पत्रकार बांधव, तुम्ही सुद्धा कुठं ना कुठं कुठल्या ना कुठल्या विधानसभा सदस्याला मतदान केलं असेल केलं असेल का नाही? ज्यावेळेस तुम्ही मतदान केंद्रामध्ये जाता त्यावेळेस तुम्हाला तिथं चार टेबल बसलेले असतात. तुम्हाला गेल्या गेल्या वेळेस तुमचं आधार कार्ड म्हणून तुम्ही तीच व्यक्ती आहे का नाही म्हणून व्हेरीफाय केली जाते. तुमच्या तिकडं काउंटर सिग्नेचर घेतला जातो. नंतर सेकंड काउंटरला तुमच्या बोटाला शाई लावली जात जाती. नंतर तिकडं तुमचं मतदार यादीमध्ये नाव आहे का नाही, तो व्यक्ती हाच आहे का म्हणून चेक केला जातो. आणि नंतर आपण ॲक्च्युअली मतदान करायला जातो. आणि मतदान करत असताना जी हार्ड कॉपी म्हणजे मॅन्युअली जी तिकडं आपण एक फॉर्मॅट लिहितो, मला सांगा मी मतदान केलं, मी बूथ क्रमांक अडोतीसमध्ये मतदान केलं, माझा अनुक्रम नंबर दोनशे बावन्न होता, मग मला वाटतंय ई व्ही एम हॅक करता येतं, तर त्या शासनाकडे एक हार्ड कॉपी आहे ना सबमिट केलेली तिकडं, जी माणसाने लिहिलेली हाताने लिहिलेली जी कॉपी आहे ना, तुम्ही चेक करा. मी ज्यावेळेस माझं बटन दाबलं, मी कमळाला मतदान केलं, कमळाचं व्ही व्ही पॅड मला दिसलं, बरं त्या व्ही व्ही पॅड जेवढ्या आहेत त्याचा हार्ड डाटा पण इकडं आहे ना, त्याच भूत यंत्रणेमध्ये हा डाटा आहे साहेब. तुम्ही एक काम करा, हॅक करता येतं, हॅक करता येतं, मतदान जास्त झालं, मतदान जास्त झालं, तुमच्याकडं हार्ड कॉपी आहे, हार्ड कॉपीला टोटल वोटिंग त्या बूथमध्ये किती झालं आणि व्ही व्ही पॅट चेक करा, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. असं एवढ्या मोठ्या टेक्निकल यंत्रणेला चॅलेंज करणं नॉन टेक्निकल लोकांनी चॅलेंज करू नये. टेक्निकली त्यांनी ते ट्रू करून दाखवावं, सिद्ध करून दाखवावं आणि मग त्यांनी सांगावं की आम्ही सिद्ध केलं, आम्ही आता राजीनामा देतो बॅलेट पेपर, त्या दिवशी आम्ही सुद्धा त्यांच्या समर्थनात आणखीन एक पुन्हा एकदा ठराव करू, अशी पण तुमच्यामार्फत मी त्यांना चॅलेंज देतो.
त्यात दुसरं एक महत्त्वाचं आहे, जी बूथ प्रमुख असतात, जी बूथ प्रमुख असते साहेब, त्यांची तुमची चाचणी घेतली पन्नास लोकांची घेतलेली असते. प्रत्येक पक्षाचा उमेदवाराचे त्यांनी दोन दोन बूथ प्रमुख ठेवले असतात आणि ती चाचणी घेते. तुमचं अर्धा तास त्यासाठी दिलेला असतो. तुम्ही जी काउंटिंग केलेलं आहे पन्नास शंभर मतदान, ती शंभर मतदान तुमच्या समोर ते दाखवतात. तुम्ही कशाला केलेला शंभरच्या शंभर पत्रिका आणि त्याची काउंटिंग आणि ती शिल्पाबरोबर तुम्हाला तुमच्या समोर ही करून दाखवतात.
याच्या संदर्भात याच्या याच्या संदर्भात जिल्हाधिकारी महोदयांनी सविस्तर बाईट दिली, पत्रकार परिषद घेऊन
हां दाखवतो. आणि नाही नाही अहो, काय मला म्हणायचं आहे, आपले जे बूथ प्रमुख आहेत ती स्वतः तिथं असतात. त्यावेळेला जिल्हा प्रमुख नसतो किंवा आमदार खासदार तिथं प्रतिनिधी, ज्यावेळेला जो गावात प्रमुख तुम्ही नेमलेला असतो तिथं ते असतो ना त्यावेळेला, त्यावेळेनंतर ते पेटे किंवा तुमचं ते मशीन आहे त्यावेळेला ती पत्रिका बघूनच ती पॅक करतात.
ऑब्जेक्शन नोंदवतो.
इकडं कॉन्टिंग झालेलं दाखवतात, बाहेर आलेलं पत्रिका नाही, शंभर टक्के हॅक होत नाही.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की हॅक होत नाही.
आणि चालू विकास त्यांना बघवं नाही, ते चाललेला चांगला विकास जे चालू आहे विकास कामं ह्याच्याबद्दल त्यांना काय बघवं नाही. पुढं आपण कधी येणार ना असं दिसायला लागलं म्हणून त्यांनी कुठली तरी यंत्रणा मध्ये घालून करून दुसऱ्यांच्या हाताने साप मारण्यापेक्षा स्वतः मारा ना.
दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायतची मासिक मिटिंग आयोजित केलेली होती. त्या मासिक मिटिंगमध्ये विषय क्रमांक आठमध्ये ई व्ही एम मशीनबाबत विषय ठेवला, समर्थनाथबाबत विषय ठेवलेला होता. आज या ई व्ही एम मशीनबाबत जी संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार दिला, तो मतदानाचा अधिकार हे पवित्र मताचा अधिकार दिलेला आहे, त्याबाबत जो संभ्रमावस्था नि- निर्माण झालेली आहे त्याच्याबाबत आजच्या मा मासिक मिटिंगमध्ये चर्चा झाली. आज या मासिक मिटिंगमध्ये बारा सदस्य हजर होते. त्या बारा सदस्यांनी ई व्ही एम मशीनबाबत जे झालेलं मतदान आहे ते योग्य आहे, याबाबत एकमताने ठराव मंजूर केलेला आहे. तो ठराव सर्वानुमते मंजूर करून आजच्या सभेत पारित केलेला आहे.